अगं तू लेकरांची आई आहेस, पण धनंजय मुंडेची बायको नाहीस, तू ठेवलेलीच. माणूस माणसात ठेवलं नाही आणि आता बायका पण नवऱ्याच्या ठेवायला नाही लागलेत. तुमचे कार्यकर्ते बायका पण पळवायला लागलेत लोकांच्या. कसं ना, काय असतं माहिती का, गुरु जर असा असेल ना तर चेला असा निघेल. जोडी बरोबर आहे त्यांची, रम्याची आणि तिची. मला वाटतं रम्या पण तिला काही दिवसांनी पटवेल, कारण हमारे मनोज दादा जरांगे, करुणाबाई द्या की जरा स्पष्टीकरण तुम्ही पण. उपजिल्हा अधिकाऱ्याची बायको पटवली करुणा मुंडे माझी बहीण. बहिणीचे पराक्रम बघितले का दादा? दोन दिवसापासनं तुम्ही लोकही बघत असाल, यांनी जे काही गुण उधळलेत ना मुघली मराठ्यांचे दादा, तर मुघली मराठ्यांच्या दादांनी जे काही गुण उधळले ते तुमच्या समोर आलेच असतील, येतील अजून. ही सुरुवात आहे हो, अजून खूप खूप मोठा पल्ला गाठायचा आहे दादांना आणि दादांच्या कार्यकर्त्यांना. पण इतके पण बरबटलेले लोक सोबत ठेवावेत. शिवाई म्हणे माझी बहीण आहे करुणा मुंडे, माझी बहीण. बहिणीचे पराक्रम बघितले का दादा? दादांनी जरा बहिणीचे पराक्रम बघावेत, बरं वाटेल दादांना, समाधान लाभेल. त्याच बरोबर दादांचा एक उबाळे म्हणून कार्यकर्त्यांच्या त्या कार्यकर्त्याने सुद्धा उपजिल्हा अधिकाऱ्याची बायको पटवली आणि म्हणे तो जो उबाळे नावाचा कार्यकर्ता आहे ना दादांचा, तो तर अघोरी विद्या पण त्याला पारंगत आहे, अघोरी विद्येची सुद्धा त्याला ख्याती आहे. असे काय नमुने दादांनी ना, काय दा. आणि तो हनुमंत मुळी अहो त्याचा व्हिडिओ तो असा आहे ना की तो व्हायरल पण करता येत नाही. बरं ते जाऊ दे, पण करुणाबाईचे व्हिडिओ सकाळचे व्हायरल होत आहेत त्या अजय कुमार देढे सोबतचे. करुणाबाईला म्हणावं याच्यावर स्पष्टीकरण द्या ना की जरा. आणि करुणाबाईचे दादा हमारे मनोज दादा जरांगे, करुणाबाई द्या की जरा स्पष्टीकरण तुम्ही पण. मैं सीता जैसी जल रही हूँ, चौबीस साल मैंने संसार किया, सत्ताईस साल मैंने संसार किया उसका, दो बच्चों की माँ हूं मैं. अगं तू लेकरांची आई आहेस, पण धनंजय मुंडेची बायको नाहीस, तू ठेवलेलीच हो. आता हे काय माहिती का, आमच्या महाराष्ट्रात मध्ये म्हणजे मराठी लोकांमध्ये, मराठी भाषेत मध्ये जी बाई ठेवलेली असते तिला ठेवलेलीच म्हणतात. रखेल, रखेल ठेवलेली, जी बिना लग्नाची राहते ना आणि मुलं पैदा करते तिला हीच नावं आहेत. अगदीच तुझं लग्न झालंय तर बाई तू का बरं पुरावे देत नाहीये कोर्टाला? तू का तुझे पुरावे प्रसारित, तुझे बाकीचे सगळे पुरावे प्रसारित झाले ग प्रसार माध्यमांवर. अजय देडे सोबतचे तुझे ते व्हिडिओ, बाई काय हा प्रकार, अशी म्हणायची वेळ आली. हो, इंस्टाग्रामला कोणतरी आहे बाबा ज्याने केलेत आणि तो खुलेआम सांगतोय की मला लई त्रास दिलेला आहे या बाईने. हिचं हे कांड जे आहे ना मला अगोदरपासून माहिती होतं. बाबा कठीण आहे कसं आहे ना, म्हणूनच तुझ्या मुलांच्या नजरेत पण तू पडली यार. हा, तुझे तुझा मुलगा का तुझ्या विरोधात आहे माहिती का? तरण्या ताठ्या मुलाला जर आईचं लफडं असेल तर सहन होत नाही ग. कसं होणार सहन? बाप मंत्री, आमदार आणि आई असले धंगडे करत फिरतीये. कसं तुला कोण ना कुठलाही पुरुष तुला बायको म्हणून स्वीकारेल? नाही स्वीकारणार. बायको म्हणून तुझा स्वीकार होणारच नाही. आणि म्हणे त्या संगीता वानखेडे मला मला म्हटली काय एच आय व्ही झालेला आहे तिला, तो रम्या, अरे मोकाट रम्या, हे एक सोडलेलं. तर जोडी बरोबर आहे त्यांची, रम्याची आणि तिची. मला वाटतं रम्या पण तिला काही दिवसांनी पटवेल. पण रम्याची जी भाषा होती ना तिला बोलतानाची, ती तशीच होती, अगदी गलिच्छ. आता किती किती बाहेर पडतील या बाईचे हिची हिला माहिती. तर अशा पद्धतीमध्ये ह्यांच्या एका एका कार्यकर्त्याचे कांड बाहेर यायला लागलेले आहेत आणि ते समाजाच्या पुढं यायला लागलेत. अगदीच फार कठीण आहे ह. आता तो उबाळे बघा ना जालन्याचा, त्या बाईने तर काय काय तो माणूस म्हटला, कसल्या बाहुल्या काय, लिंब काय, आणखी काय काय, त्याच्या त्या उबाळेने म्हणजे त्या बाईला ती अघोरी विद्या म्हणे त्याने करून दिलं होतं, त्याच्या मार्फत ती त्याला मारण्याचा कटकारस्थान विषप्रयोग त्याच्यावर केला. उपजिल्हा अधिकारी उपजिल्हा अधिकारी आणि त्याला मारण्याचा कट केलाय बाईने. कुणाला हाताशी घेऊन? जरांगेच्या कार्यकर्त्याला. फार जवळचा सोशल मीडिया चालवणारा माणूस होता. अजून त्याचे कांड निघतील आता बाहेर सोशल मीडियाच्या माध्यमातून कसं कसं काय काय काम करत होती ही लोक. जो मेन सोशल मीडिया चालवणारा होता ना तो हा उबाळे बर का, याच्या माध्यमातून म्हणजे सुरुवात याने केली. हा, सुरुवात याने केली बघा, काय सांगायचं.
काय करावं आता? मोठा कुटाणा होऊन बसलाय दादाचं तर. बाई, काय हा प्रकार, अशी वेळ आली. आता काय करायचं? जरांगे साहेब, पब्लिक पुढे तुम्ही अख्खेच नंगे व्हायला लागले तो. आता काय करणार तुम्ही? संगीता वानखेडेचा तोंड दाबण्याचा फार प्रयत्न केला तिने, गप्प बसावं म्हणून. काय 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 काय, पण काय करणार ना, ती शांतच बसली नाही. हा, पण त्याच्याजवळ आहे ना, ऊपर वाले के पास देर है पर अंधेर नहीं, बरं का. त्याच्याजवळ न्याय असतो. ऑटोमॅटिक सगळं बाहेर यायला लागलं. हो, आणखी हे तर सुरुवात आहे, हे तर तुमचे चेले चपाटे आहेत. <coughs> मेन तुमचं कांड तर अजून बाहेर यायचं राहिलं ना. फार भयंकर परिस्थिती करून ठेवली बाबा तुम्ही महाराष्ट्राची. माणूस माणसात ठेवलं नाही आणि आता बायका पण नवऱ्याच्या ठेवायला नाही लागले. तुमचे कार्यकर्ते बायका पण पळवायला लागलेत लोकांच्या. कसं ना, काय असतं माहिती का, गुरु जर असा असेल ना तर चेला असा निघेलच. गुरुची शिकवणच तशी आहे, चेले तसे वागतीलच ना, अगदीच निसंकोचपणे चेले तसे वागतील. काय सांगायचं. तर अशा पद्धतीत हे जे कोण मुघलांचे दादा आहेत ना, त्यांनी काय केलं काय माहिती बाबा, लोक काय किती मराठ्यांसाठी केलं त्यांनी केलंय का? अशा बायका, मला मी मागं सुद्धा सांगितलं होतं, मला एका सव्वीस वर्षाच्या मुलाचा फोन आला होता की माझी आई, संभाजीनगरचा मुलगा होता तो, आणि त्या गोष्टी झाले असतील वर्ष झालं असेल आता, माझी आई, तो मुलगा सांगत होता, जरांगेच्या सभेला जाती, कोणताही माणूस माझ्या आईला घ्यायला येतो. माझी आई खूप चांगली होती अगोदर, साडीशिवाय माझ्या आईने ड्रेस सुद्धा कधी घातला नाही. आता माझी आई चोवीस तास त्या फोनवर असती. माझा बाप ड्रायव्हर आहे, माझा बाप आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस बाहेर असतो आणि माझी आई दोन दोन तीन तीन दिवस घरी येत नाहीये. घरी आली तरी ती सतत त्या फोनवर असते. मला कळत नाही म्हणत होता काय करू. तुम्ही जे बोलता ना ताई ते शंभर टक्के खरं आहे. संसार मोडले तो या मनोज जरांगेच्या सभेने लोकांची संसार मोडलीत. येणार बाहेर, थांबा थोडे दिवस, सगळं काही येणार बाहेर हळूहळू. तुम्ही कितीही कितीही झाकण्याचा प्रयत्न केला ना तरी ते झाकल्या जाणार नाही, ते बाहेर येणार, लक्षात ठेवा. असे प्रकार यांनी चालू केलेले आहेत. फार भयंकर प्रकार आहे जे आहेत ते.
संसार मोडले त्या माणसानं. माणसात माणूस ठेवला नाही गावामध्ये. जाती जातीमध्ये भांडणं लावली आहेत. किती विचित्रपणा, किती द्वेष. आणि लोक म्हणतात त्यांनी काय आणि किती केलं समाजासाठी. अरे काय केलं समाजासाठी, काय केलं हे तुम्हाला लोकांना पण माहिती आहे, जे मला कमेंट करतायत. काही केलं नाही त्याने. त्याने स्वतःचं घर भरलं, स्वतःची मुलं मस्त व्ही I P, छान आहे, मज्जा. हा पण झालाय आडांचोट साहेब, मनोज दादा साहेब. अगं बाया. तर अशा पद्धतीत आता ते सगळं काही घडा भरला ना तो उताणा होतोच, लक्षात ठेवा. घडा भरला ना तो जास्त दिवस राहत नाही, तो उताणा होतोच. तशा पद्धतीमध्ये आता यांचं चालू आहे. घडा भरलेला आहे आणि तो चाललाय आता खाली. तर असं हे जे आहे मुघली मराठ्यांचे दादा, यांचे कारनामे असे आहेत बघा. तर यांचे जे कार्यपुत्रे आहेत तर ते असे आहेत बघा. काय बोलायचं आता. तर बघा, आगे आगे देखो होता है क्या. काय असतं माहिती का, आपण दुसऱ्यासाठी ज्या वेळेला खड्डा खोदून ठेवतो ना त्यावेळेस त्या खड्ड्यात आपल्यालाच पडावं लागतं. कारण एखाद्या म्हणजे माझा समाज हा भोळा भाबडा आहे, त्या भोळ्या भाबड्या समाजाला या माणसाने फार गंडवलं, फार भुलवलं, चुकीच्या मार्गाला लावलं. लो मुलांवर, तरुण मुलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. गावात मध्ये माणसात माणूस ठेवला नाही आहे, इतकं विष पेरलेलं आहे. मरायला लागली आहेत माणसं, दिवसा दिवसा ढवळ्या त्या माणसांना मारायला लागली आहेत, एकमेकांना मारायला उठली आहेत. या जातीचं विष इतकं घाण या माणसाने पसरवून टाकलं. हा काय खूप दिवस लपून राहणार होता नाही. तू नाटक कर आजाराचं, तू काही कर, तू काही कर, तू काही कर, पण तू वाचणार नाही. शंभर टक्के, शंभर. तर चला, हरकत नाहीये. सविस्तर तुम्हाला उद्या बोलेल मी, नक्कीच नक्कीच उद्या बोलेल. खरं तर उद्या पण लग्नाला जायचंय मला, माहिती नाही, लवकर जर आले तर नक्कीच लाईव्ह. असं काय चालू आहे बाबा. चला हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.